नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 21/3/2025चे बाजारभाव बघणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, बघूया 21/3/2025चे महाराष्ट्रामधील टॉप कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. चला सुरू करूया. सर्वप्रथम अकोला येथे 609 क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे 700 रुपये कमीत कमी ते 1100 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सर्वसाधारण 1200 रुपये असा दर होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील बाजारभाव बघूया.
हे होते मित्रांनो 21/3/2025चे कांद्याचे बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, शेवट बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.